आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
आम्ही दोन तीन दिवसापूर्वी माननीय तहसीलदार जिंतूर यांच्या मार्फत मान- राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं होतं आणि त्याच्यामध्ये उद्या दिनांक बावीस रोजी जिंतूर तहसील कार्यालयासमोर बेमुद्दत धरणे आंदोलन करणार करण्याचा इशारा दिला होता. त्यामध्ये आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या होत्या की जिंतूर तालुक्यातील दुधगाव बोरी महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि त्याचे पंचनामे तात्काळ करावेत याकरिता आम्ही निवेदन दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु उद्या अ, शेतकऱ्यांचा सण आहे, शेतकऱ्यांचा पोळा सण असल्या कारणाने आम्ही उद्याचं जे काही होऊ घातलेलं आंदोलन रद्द करत आहोत. याचं कारण की शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याशी अ, शेतकऱ्याच्या अ, व- वर्षा एका वर्षाच्या नंतर एक सण येतो आणि ते म्हणजे पोळा. त्या दिवशी आंदोलन करणं योग्य वाटत नाही. आंदोलन तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही स्थगित करीत आहोत. आम्ही काही आंदोलन करणार नाहीत अशातला भाग नाही, तर तात्पुरत्या स्वरूपाचं आम्ही आंदोलन स्थगित करीत आहोत. आणि
या संदर्भात काही तहसीलदारांचं वगैरे बोलणं झाले का तुमचं?
अ, जिंतूरच्या नायब तहसीलदार साहेबासोबत आमची चर्चा झालेली आहे. सन्माननीय नायब तहसीलदार साहेबांनी बैठक घेऊन संबंधित आपल्या आमच्या स्तरावर अ, पंचनामे करण्याचे आदेश देऊत असे त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे. त्या आश्वासनाच्या अनुषंगाने आम्ही ते आंदोलन अ, स्थगित करीत आहोत आणि अ, पंचनामे सुरू नाही झाले दोन दिवसात तर आंदोलन व्यापक स्वरूपाचं करू असा इशारा या ठिकाणी देतो.